आज आपण खमंग कुरकुरीत इंस्टंट चकली बनवणार आहोत. एक महिना पूर्ण टिकते ही चकली आणि जास्त वेळ न घेता भाजणीच्या चकलीला आपल्याला प्रिपरेशनची खूप गरज पडते, पण ही चकली करायला जास्त प्रिपरेशनची गरज नाही, झटपट होते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करताना सगळ्यात आधी आपण कढईमध्ये पोहे गरम करणार आहोत. एक कप पोहे आहे इथे. एका कपचा मेजरमेंट घ्यायचं, जसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते तसं एक कप घ्यायचा, त्याच कपाच्या मेजरमेंटने सगळे Ingredients मोजायचे. आता पोहे छान भाजले गेले, दोन ते दोन मिनिटाच्या वर लागत नाही पोहे भाजायला. पोहे भाजले गेलेले आहेत. आता याच्यामध्ये मी जिरं टाकते आहे. जिरं पावडर नव्हती माझ्याकडे म्हणून मग मी यातच जिरं भाजून घेते आहे. इन्स्टंट पटकन करायचं म्हटल्यानंतर तर आपल्याला काही ना काही मार्ग काढावा लागेल, म्हणून मग तसंच मी पटकन जिरं भाजून घेतलं आणि डाळवं म्हणजेच भाजलेल्या डाळ्या असतात त्या पण आपण इथे गॅस बंद करून द्यायचा, मग भाजायचं, कारण की ऑलरेडी पोहे एवढे गरम आहेत आणि डाळ्या भाजलेल्याच आहेत. आता आपण हे मिक्सर ग्राइंडरला वाटून घेणार आहोत. बघा दोन ते तीन मिनटं लागले फक्त हे भाजून घ्यायला. आणि आता हे आपण मिक्सरला वाटल्यानंतर गाळून घेणार आहोत चाळणीने, कारण की याच्यात काही जाडसर कण पण राहतात आणि जाडसर राहिल्यानंतर पुन्हा ते मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे वेस्टेज कमीत कमी होईल. आता हे गाळून झाल्यानंतर याच्यामध्ये आता आपण राईस फ्लावर घेणार आहोत दीड कप. इथे दीड कप तांदळाचं पीठ आहे, हे रेडीमेड पीठ आहे, पण तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरला तांदूळ हलके भाजून मिक्सरला सेम आपण पोहे केले तसं बारीक करून घ्या. आता याच्यामध्ये मसाले घालूया, लाल तिखट, हळद, धने पावडर, हिंग, चवीनुसार मीठ घालायचं आहे. तसं तर अर्धाच चमचा मीठ लागले, पण चवीनुसार तुम्ही तुमच्या अंदाजे घाला. आणि याच्यामध्ये तीळ घालायचे आहेत, पांढरे तीळ जे आहेत ते दोन चमचे घालायचे. चकलीमध्ये तिळची चव खूप छान लागते. ओवा घेतलेले आहेत अर्धा चमचा, आणि ओवा जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अजून पण ॲड करू शकतात, कारण की चकलीमधून ते सहजच आपलं ते साच्यातनं निघायला त्रास होत नाही. आता तीन चमचे कडकडीत गरम असं तेल घेतलेलं आहे, ते टाकून घेतलं आहे. आणि आता हे गरम आहे म्हणून डायरेक्ट हात न लावता चमच्याच्या सहाय्याने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता तेल आपण मोहन गरम वापरलंय म्हणून इथे कोमट पाणी घेतलेलं आहे, म्हणजे चकलीला छान बाइंडिंग येते. आपण उकड काढलेले नाही आहे म्हणून कोमट पाणी वापरलेलं आहे. आणि ह्याच याचे जशी आपण रेग्युलर भाजणीच्या चकलीची उकड काढतो तशी काढली तरी चालेल किंवा अशा पद्धतीने केलं तरी चालेल. या पद्धतीने लवकर होतो, उकडला जरा वेळ लागतो कारण की ती शिजेल पाणी, मग त्याच्यात टाकू, घेरू आणि थंड होऊ देऊ. तर मी झटपट असा कणिक मळून घेते आहे.
सोसेल एवढं पाणी घ्यायचं आहे, फार गरम नका घेऊ, नाहीतर हाताला चटके लागतील. आता बघा, जर तुम्हाला पीठ कोरडं वाटेल ना तर अजून पाणी लावायचं आहे. पाण्याचा हात अधूनमधून लावत राहावा लागेल. आणि हे झाकून दिलेलं होतं, पंधरा वीस मिनिटानंतर बघू शकता छान कन्सिस्टन्सी झालेली आहे, याचा छान गोळा होतो आहे. आता आपण चकलीचा साचा पण रेडी करून घेणार आहोत. चकलीच्या सा-, साच्यासाठी चकलीचं जे मोल्ड आहे तो रेडी करून घेतलेला आहे आणि त्या भांड्याला तेलसुद्धा लावून घेतलेलं आहे साच्याला. आता याच्यामध्ये आपण पीठ घालून घेणार आहोत. पीठ फार जास्त नाही भरायचं आणि खूप कमी पण नाही, नाहीतर मग काय होतं, चकली करत असताना ते सारखं सारखं त्रास होतो, तुटते चकली म्हणून. आता साचा बंद करून घेऊया आणि आपण चकली करायला घेऊया. चकली करत असताना थोड्या लांबच्या डिस्टन्समध्ये ठेवून आणि मस्त हाताची हाताला सवय लागते, काही काहींना जमतं काही काहींना नाही. तर अशा पद्धतीने गोल फिरवत तीन वेळेचे, बघा फार मोठ्या चकल्या करायच्या नाही. जर तुम्ही जास्त मोठ्या चकल्या केल्या ना तर त्या नरम पडतात, पण दोन ते तीन वेळेच्या चकल्या केल्या तर त्या कुरकुरीत होतात. आणि जिथे तुम्हाला वाटतंय की तुटते चकली तिथे हाताने अलगद अशी जोडून द्यायची, काही होत नाही. ती माझी पहिलीच चकली होती तर सुरुवातीला हात बसायला वेळ लागतो. आता मी दुसरी चकली करून घेतली आणि बघा किती सुंदर सुरेख अशी काटेदार चकली रेडी झालेली आहे. तरी जिथे वाटते की जिथे तुटलंय किंवा तडा गेलेला आहे तिथे आपण हाताने जोडून घ्यायचं. मी असं झाऱ्यावरती चकली घेते आणि ती तेलात सोडते, म्हणजे ती तुटत नाही, तिचा शेप मेंटेन राहतो. चकली एकदम मीडियम फ्लेमवर, कमीत म्हणजे लो मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला तळायची आहे. सुरुवातीला बुडबुडे खूप उठतील, ते बुडबुडे कमी व्हायला लागले की मग आपण चमच्याच्या साहाय्याने अशी हलवून घ्यायची मधून मधून आणि छान उलटपालट करत आपल्याला ती चकली तळून घ्यायची आहे. तुम्ही जर व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर तुम्हाला तो व्हिडिओ आवडला असेल. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करा कसं वाटलं आणि जास्तीत जास्त शेअर करा फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत. चकल्या छान तळून होत आहेत. इथे मी काही चकल्या करून ठेवल्या आहेत अशा पद्धतीने, ऑलमोस्ट सगळ्या होण्यात आलेल्या आहेत आणि छान तळून झालेल्या आहेत. तर म्हटलं ही क्लिप पण तुमच्यासोबत शेअर करावी. आता मेन सर्विंगचा पार्ट आला. आता बघा सगळ्या चकल्या रेडी झालेल्या आहेत. शेपवर नका जाऊ, पण चवीला आणि कुरकुरीत खूप मस्त झालेले आहेत, पटकन होतात. विशेष म्हणजे नक्की करून बघा. दिवाळीत सगळ्याच फराळ करत असताना खूप थकायला होतो आणि प्रत्येकच वेळी आपण पारंपरिक पद्धत.